कागल विधानसभा मतदारसंघात मंडलिकांना एक लाखांहून अधिक मताधिक्य द्या, गडहिंग्लजमध्ये पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचं आवाहन. कागल विधानसभा मतदारसंघाचे मताधिक्यच विजयाचे लीड ठरेल असंही केलं सूतोवाच. कागल, गडहिंग्लज आणि उत्तूर विधानसभा मतदारसंघातून एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य घेतल्यास प्राध्यापक संजय मंडलिक यांना कुणीच पराभूत करू शकत नाही, हा विश्वास मनी बाळगा. या विधानसभा मतदारसंघातील मताधिक्य हेच प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या विजयाचं लीड ठरेल असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात प्रमुख नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत पालकमंत्री श्री मुश्रीफ बोलत होते. नामदार मुश्रीफ पुढे म्हणाले, गडहिंग्लज हे वैचारिक बैठक असलेलं शहर आहे. प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या मोठ्या मताधिक्याच्या विजयासाठी एक एक मताची शिकस्त करा. दिवंगत खासदार स्वर्गीय कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांचे ते सुपुत्र आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोघेही या राजकारणात, समाजकारणात एकत्र घडलो आणि वाढलोही. त्यामुळे ते माझे गुरुबंधू आहेत. काही वेळा मतभेदही झाले, परंतु ते आता सगळं गंगेला मिळालं. मागचं सगळं विसरून एकदिलानं कामाला लागूया आणि त्यांना पुन्हा खासदार करूया. ते पुढे म्हणाले, लोकसभेची ही निवडणूक असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणारी आहे. त्यासाठी संजय मंडलिक यांना मोठ्या मताधिक्यानं खासदार करा. या निवडणुकीत तीन गोष्टी कटाक्षानं पाळा असं सांगतानाच ते म्हणाले, येत्या विधानसभेला तुम्ही काय करणार असा प्रश्न प्राध्यापक मंडलिक यांना विचारून त्यांची अडचण करू नका. आपण आजवर जनतेची सेवाच केली आहे. परमेश्वर आणि जनता आपल्या पाठीशी आहे. कोणतेही नकारात्मक मुद्दे उकरून काढून त्याची चर्चा करत बसू नका. तसंच भाजपासह राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गट आणि मित्रपक्ष मिळून एकदिलानं काम करूया. महायुतीतील घटक पक्षापैकी कुणीही नाराज होऊन त्याचा दुष्परिणाम प्राध्यापक मंडलिक यांच्या मताधिक्यावर होईल असं वर्तन आणि वक्तव्य करू नका. यावेळी किरणराव कदम, वसंतराव यमगेकर, उदय जोशी, सिद्धार्थ बने, बसवराज खंडगावे, बाळासाहेब घुगरी, नरेंद्र भद्रापुरे, गुंडेराव पाटील, उदय परीट, मंजुषा कदम, सुरेश कोळकी, अरुणा शिंदे, रेश्मा कांबळे, अशफाक मकानदार, हरुण सय्यद, महेश सलावादे, अरुण बेल्लद, महेश शिंदे, रश्मीराज देसाई, महेश गाडवी, अरुणा कोलते, राजू जमादार, रफिक पटेल आदी प्रमुख उपस्थित होते.